म्हणलं होतं ना, 1 ते 4 मध्ये खूप पाऊस पडणार, तर पाहू शकता पाऊस पडलेला आहे. तर हे आहे ठिकाण तुम्हाला सांगतो, हे शिऊर बंगला रोड आहे. इथून शिऊर बंगला जवळपास 29 किलोमीटर आहे. आणि त्या रोडवरून आता परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज सांगणार आहे, कारण की राज्यामध्ये काल काय झालं म्हणजे खूप ठिकाणी गारपीट झाली, पाऊस झाला, विजा देखील पडल्या. तर आता शेतकऱ्याला सांगतो, उद्या 5 एप्रिल आहे, तर उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे. म्हणजे 5, 6, 7, 8, 9 तारखेपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. म्हणजे 42 अंशापर्यंत आता 5 एप्रिल पासून ते 8 एप्रिल पर्यंत ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 9-10 तारखेला परत एकदा ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 14 तारखेपर्यंत म्हणजे 14 एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही हरकत नाही, पण 14 तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर 14, 15, 16 एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. हे अंदाज फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे, कारण की आता उद्यापासून म्हणजे उद्या 5 एप्रिल आहे, 5-6 पासून आता तुम्ही काय करा, कांदा काढायला सुरुवात करा, त्याच्यानंतर मका काढायला सुरुवात करा, त्याच्यानंतर हळदी सुद्धा शिजवायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र आता उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, मात्र उन्हाचा पारा मात्र 42 अंशापर्यंत, 42-43 पर्यंत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 9 आणि 10 एप्रिलला एकदा परत ढगाळ वातावरण राहणार आहे, मात्र 14, 15, 16च्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून.